त्यांना विरोधक बोलायचे का तुम भारत तुमचा संपलाय, तर खऱ्या अर्थाने जे संपणार बोलणारा त्यांनी भारतने दाखवून दिलं ते भारत संपलेला नाही भारत.
हं.
आणि मुंबईचा बरीचशी लोक बोलत होते की भारत मुंबईमध्ये पळाला नसतो, मुंबईमध्ये पळाला नसतो, मुंबईचा खेळ करा तुम्ही, मुंबईचा खेळ करा.
हं.
आणि खरोखर रैना बाजीने ख- माझा मुंबईचा खेळ म्हणजे जी भारतकडून ज्या अपेक्षा होत्या त्या ह्या दोन आदात वासरांनी पूर्ण केल्या.
की सारखे बोलायचे की भारतने खूप नाव केला, आता तुम्ही गटाला मार खातो, सेमीला मार खातो, बंद करा.
हम्म.
तेव्हा एकटा बसल्यावरती विचार काही यायचा का तुमच्या मनामध्ये?
प्रत्येकाचे चढ उतार दिवस येत असतात आणि त्या चढ उतार दिवसामध्ये अनुभव आपल्याला येतो, चांगले लोक आपल्याबरोबर असतात.
हं. दादा, आता भारतची कशा पद्धतीने ट्रीटमेंट चालू आणि कशी काळजी घेता?
बंदीच्या काळात जो आपला मुंबईचा खेळ जो पंढरी शेठ फडके यांनी जो टिकून ठेवला किंवा मुंबईच्या लोकांना जो छंद लावला बैलगाडीचा, पंढरी शेठला माझा शब्द होता आणि दोन्ही मुलांना पण माझा शब्द होता.
हां. हां.
ते माझ्याकडून शेटने विकत मागितला होता, बैलाची किंमत पण केली होती, पण मी शेटला बोललो होतो हा बैल तुमचा आहे, तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा, तुम्हाला ज्या मैदानात बोलाल तेव्हा बोलाल, तिथे तो बैल तुमच्यासाठी असणार.
हं. त्यांना तुम्हाला स्वागत करतो Dipu Munde या चॅनलवरती. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काल जो गुलाल झाला भारतचा, अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
खऱ्या अर्थाने तर जे भारतचे चाहते आहेत किंवा भारतप्रेमी जे भारतवरती निस्वार्थी प्रेम करतात आणि जेव्हा मध्ये भारत गटाला जायचा किंवा सीमेला मार खायचा गटाला, त्याचे भारतचे चाहते नाराज व्हायचे किंवा त्यांना विरोधक बोलायचे का तुम भारत तुमचा संपलाय.
हं. हं.
तर खऱ्या अर्थाने जे संपणार बोलणारा त्यांनी भारतने दाखवून दिलं ते भारत संपलेला नाही, भारत पुन्हा एकदा जोमाने पळत आणि तुम भारतप्रेमियांच्या आशीर्वादाने खरोखर त्यांच्या इच्छा पूर्ण करेल परत.
दादा, अ, खूप वेळा भारत गटाला यायचा मार खायचा, कधी सेमीला मार खायचा, तर तो बॅट बॅट पॅचबद्दल काय सांगाल दादा?
बरेचसे असे आहेत, कारण कालचं पण बैल जो राणा, बरेचसे असे बैल आहेत जे नावारूपाला नव्हते, ज्यांना म्हणजे असं लोक ओळखत नव्हते, त्यांची ओळख निर्माण करून दिली भारतने.
हां. हं.
असे बरेचसे आहेत. मग तो घरणिकीचा राजा झाला, सरदार झाला, बरेचसे असे बैल आहेत, नावा सांगितले तेवढी कमी पडतील, जे कधी एक नंबर नाही करू शकले आणि भारतने त्यांना घेऊन एक नंबर केला.
हां.
मग आंग्रेआडीचा संभा झाला, असे बरेचसे बैल आहेत.
हं.
ते ज्यांनी ज्यांना बैल मी दिला ना, ते असे बरेचसे लोक असे म्हणजे बैल मागल्यानंतर मागे पुढे करायचे का देतोय आमचा पैरा झाला आहे असं तसं. मागच्या याला सँडी यादवनी एक लाईव्ह घेतली होती आपला धनाजी तात्यांची, ते धनाजी तात्यासारख्याच्या ज्या म्हणजे व्याख्या होत्या त्यांनी ते बोलून दाखवलं की माझ्यासारख्या माणसाला सुद्धा पैरे भेटत नाही.
हं. हां. हं.
समाजात अशा चढ उताराच्या गोष्टी भरपूर असतात का सगळे सुख आपल्याच पदरात येतील अशातलं नाही ना.
हं.
थोडं दुःखाच्या वाटा किंवा वाईट काळामध्ये काय आपल्याला शिकायला भेटतो किंवा काय शिकतो आपण ते अनुभवलं जातो.
हं.
ज्यावेळेस ही मला पण आता भारतच्या वेळेस जेव्हा भारत कमी पडत होता किंवा आजारामध्ये त्याच्या काही गोष्टी ज्या घडल्या तर असे जी लोकं आहेत त्यांना म्हणजे मला एक आवर्जून सांगणं आहे का प्रत्येकाचे चढ उतार दिवस येत असतात आणि त्या चढ उतार दिवसामध्ये अनुभव आपल्याला येतो.
हं.
चांगले लोकं आपल्याबरोबर असतात, आपल्यावरती जे प्रेम करणारे असतात ते कायमस्वरूपी आपल्या पाठीशी असतात.
हं.
जे निस्वार्थी जे असतात ना ते कधीच सोडत नाही आणि जे स्वार्थापोटी राहतात ना ते फक्त त्यांच्या स्वार्थासाठी असतात.
हां. हां.
तर तशा लोकांनी आहे ना म्हणजे जे ते काही वाईट वेळ येते ना त्यावेळीच आहे ना वापर करणारे लोक आहेत ना ते ओळखायला शिका.
हं. दादा, आपण एक काल बघितलं, भारतला प्रत्येक मैदानात पहिरा फिक्स असायचा, म्हणजे पहिऱ्यासाठी भारतला खूप कोल कोल यायचे. आणि आता भारत दादा डीम आला होता तर कोल यायचे का भारतासमोर?
ना भारतला कॉल यायचे म्हणजे भारत जरी कमी पडत होता किंवा आजारामध्ये होता तरी म्हणजे बरेचसे मी रायनाबाजीची गाडी पळते तर मी रायनाबाजीची मला म्हणजे मला इच्छाच नव्हती म्हणजे गाडी फोडून पळवायची.
हं. हां.
त्यावेळेस काय झालं म्हणजे आपले सहकारी का शेट जरा गाडी फोडून पळवू आपण, तीच तीच गाडी पळवू, थोडी बैला पण हे होतात.
हं.
तर मी असे एक दोन जणांना फोन केले होते, नाही बोलले नाही पण कसे सांगताना आमचा महिना एक महिना आधीच पैरे झालेले आहेत, दोन मैदान झाले, तीन मैदान झालेत.
हां.
आता ती झालेले पैरे ही शाळा काय आपण त्याच्यातला नवीन नाही किंवा अनुभव आपल्या त्याच्यातला सगळा माहिती आहे, अनुभव आहे.
हां.
अशी लोकं बोलणारी बरीचशी होती.
हं.
तर मी काय असे बऱ्याचशा लोकांना नाही फोन केला, मोजून एक दोन चार लोकांना केलं होते, वासरं आपले चांगले पळतात त्याच्यासाठी बोललो चांगले पैरत असतील तर मग व्यवस्थित पुढं.
हं.
आता आपला बैल महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आपलं नाव केलं आहे बैलांनी, आपल्या गावाचं नाव केलं आहे.
हां.
भारत पळल याची गॅरंटी मला फुल आहे.
हां. हं.
आत्ता कालच्या मैदानात नंबर केला म्हणून मी बोलतोय असा तर विषय नाही.
हां.
शंभर टक्के यावर्षी भारत जो आधी पळत होता त्याच जोमाने पळणार आहे.
हं.
तर काही गोष्टी एखाद्याची ट्रीटमेंट आपण जेव्हा आजारात असतो, आजारातून ट्रीटमेंट करताना काही काल आपल्यावरती डॉक्टरनी ट्रीटमेंट केली ना लगेच आज आपण बरा झालो किंवा चालत निघालो हॉस्पिटलमध्ये असं नाही ना.
हं.
वेळ जातो सुधारायला, पण बरेचसे असे लोकांना मी त्यांना केलं होतं तेव्हा वेळीस मला असं बहाणे सांगितले. तर बाबू मानेसारखा त्याला लोकांनी गरीब म्हणून लोक पैरे देत नव्हते किंवा बोलायचे का हा बैल कुठं उजेड येते राजा म्हणून.
हां. हां.
राजावरती आपला प्रेम आहे, जसं भारतवरती प्रेम आहे तसं राजावरती पण प्रेम आहे. आणि राजा खरोखर म्हणजे त्याच्या ताकदीने त्यांनी त्याचा गावाचं त्याच्या मालकाचं नाव केलं.
पण जोडी एकमेव प्रसिद्ध झाली ती भारत सुंदरची, त्याबद्दल काय सांगाल?
खरोखर म्हणजे भारत सुंदर या गाडीने आहे ना, म्हणजे जसे आपल्या सरकारने आपल्याला परमिशन दिली शर्यतीसाठी आणि आपल्या तशा बंदीमध्ये आपल्या तशा मुंबईच्या मैदान चालू होते, म्हणजे आपली जी बिनजोडची शर्यत होती ती चालू होती, पण ते वरचे जे तीन फेऱ्याचे मैदान होते ते बंदच होते, त्या कारण परमिशन नसल्यामुळे बंद होते.
हां. हां.
आणि जशी गव्हर्नमेंटने आपल्याला परमिशन दिल्यानंतर मैदान चालू झाले.
हं.
मैदान चालू झाल्यानंतर आम्ही पहिल्याच मैदानाचं नियोजन केलं. त्यात त्यांचा ना माझा बोलणं झालं का एखादा एक मैदान आपण पळू, आणि तिथे उरली कांचनचा जो मैदान होता तो मैदानात आम्ही पळवली गाडी, एकदम जबरदस्त पळवली, सेमी गट फायनल अंतरात केलं.
हं.
आणि तेव्हाच लोकांना म्हणजे वाटलं की ही गाडी लक्षालक्षाची जी पळत होती भविष्यात जे ती पळत होती, लोकांच्या नजरेत होती, तीच गाडी आज या जोडीच्या गतीने त्या गतीने ही गाडी पळते.
हां. हं.
बंदीच्या काळात जो आपला मुंबईचा खेळ जो पंढरी शेठ फडके यांनी जो टिकून ठेवला किंवा मुंबईच्या लोकांना जो छंद लावला बैलगाडीचा, तो खरोखर म्हणजे पंढरी शेठमुळंच नवीन तरुण पिढीला जास्ती करून बैलगाडी क्षेत्राचा छंद लागला.
हां. हं.
कारण तो बंदीमध्ये खेळ म्हणजे ते खऱ्या अर्थाने त्यांनी टिकून ठेवला.
हां.
बरेचसे मैदान तो त्यांच्या ताकदीवरती ते घेत होते.
हं.
पोलीस स्टेशनची सेटिंग झाली किंवा पोलीस स्टेशनला भेटून बंदीमध्ये मैदान घ्यायचे, मग गावागावी जाऊन सांगायचे की तुम्ही तिथलं मैदान घ्या.
हं.
हे खरोखर म्हणजे आपल्या बैलगाड्या संघटनाचे पंढरीशेठ फडके यांनी जो मुंबई, ठाणा, रायगड, पालघर तो खेळ टिकवला, तो खऱ्या अर्थाने त्यांच्यामुळे टिकून राहिला बंदीमध्ये खेळ.
हां. हं. दादा त्यांना मिस करता की नाही तुम्ही आता आप्पांना?
त्यांना तर मीच म्हणजे <laughs> नेहमीच करत असतो. जेव्हा जेव्हा मैदानाची आठवण होते मुंबईच्या खेळाची, तर त्यांच्यासारखा भूतो ना भविष्य म्हणजे त्यांच्यासारखी व्यक्ती होणे नाही.
हां. हां.
आता ते आपल्यात नाही, आपल्यातून हयात आहेत ते.
हां.
मला समजलं म्हणजे आता त्यांनी नवीन खरेदी केली गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठ,
हां.
त्यांचं नाव कायमस्वरूपी मैदानात ते टिकवून ठेवतील आणि त्यांना माझी खूप सारी शुभेच्छा आहे पंढरी शेठ आणि मंगेश शेठ यांना.
हं. हां.
आणि जे आमचा भारत बैल म्हणजे त्यांच्या पैऱ्यामध्ये पळत होता, तर याच्या पुढच्या आता त्यांच्या नवीन खरेदीमध्ये आमचा रायनाबाजी पण पक्षाच्या पैऱ्यामध्ये नक्कीच पळेल.
हां. हां, एक
आणि गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठला खरोखर माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा या खरेदी. पण खऱ्या अर्थाने जेव्हा मंगेश शेठ आणि गुरुनाथ शेठ मैदानात येतील तेव्हाच माझ्या मते आपल्याला पंढरीशेठ फडके यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ही मानली जाईल. आणि त्यांचं नाव जो आहे अमरण आहे आपल्या मैदानामध्ये मुंबईच्या, तो कायमस्वरूपी त्यांनी टिकून ठेवावा.
हं.
आणि ही खरी मुंबई ठाणा रायगडच्या सर्व जनतेची इच्छा आहे की गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठनी मैदानात यावा आणि तो खेळ त्यांचा कायमस्वरूपी चालू राहावा आणि त्यांनी मैदानात येऊन तो त्यांचा छंद कायमस्वरूपी जोपासावा.
हं.
पंढरी शेठला माझा शब्द होता आणि दोन्ही मुलांना पण माझा शब्द होता.
हां.
ते माझ्याकडून शेटने विकत मागितला होता, बैलाची किंमत पण केली होती, पण मी शेटला बोललो होतो हा बैल तुमचा आहे, तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा, तुम्हाला ज्या मैदानात बोलाल तेव्हा बोलाल, तिथे तो बैल तुमच्यासाठी असणार.
हं. हां.
तर मग शेटनी परत कधी माझ्याकडे म्हणजे विकत मागण्याची शब्द नाही टाकला.
हां.
आणि खरोखर म्हणजे शेटसाठी मी तो बैल कधी पण शेटनी शब्द टाकला त्या मैदानात मी बैल तिथेशी त्यांच्यासाठी त्यांना त्यांच्या पैरात पळवलाय.
नाही, किती वेळा गाडी पळाली?
तसं बोललं तर मांगडे तात्यांचा सुंदर हा पंढरीशेठच्या नावाने पळत होता.
हां.
त्यावेळेस भारत सुंदर ती गाडी कायमस्वरूपी पळत होती.
हं.
आणि मुंबईचा बिनजोडचा खेळ पण आम्ही केला, बादलमध्ये पण पळवला.
हां.
पहिली शर्यत आमची शेळूला झाली होती मथुर बरोबर.
हां.
तेव्हा माझंच म्हणजे तो नियोजन होता, कारण गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठ बोलला का आता ही गाडी आपण जो नाव फिरवला याच्यामध्ये कुठला बैल काढायचा आणि कशी गाडी पळवायची.
हां. हां. हं.
त्यावेळेस मी सांगितलं होतं का बादल आणि भारतच पळवायचा.
हां.
त्यावेळेस सुंदरला आम्ही आधी सुंदर आणि भारत पळवला होता.
हं.
आणि मग माझा आणि शेठचा आणि गुरुनाथ शेठ यांचा निर्णय झाला का ठीक आहे शेठ तुम्ही बोलता तसं करू आपण, बादलला बाहेरून आणि भारतला आतून टाकून आम्ही ती गाडी खेळलो होतो.
हां. दादा, आता रैनाबाजी पण आपल्याकडे आहेत, त्यांचा पैऱ्यामध्ये ती जोडीमध्ये जास्त स्पीड लागतो की पैरा चेंज केला जास्त स्पीड लागतो त्यांना?
हां, मी अनुभवलाय थोडा, पहिऱ्यामध्ये स्पीड लागत नाही त्यांचा, कारण दोन वेळा आम्ही पहिरे केले होते वेगवेगळे, पण ते पहिऱ्यामध्ये पळत नाही.
हां. हं.
मुळात ते एकामेकापासून राहतच नाही.
हां का?
हां, एकाला जर बाजूला नेलं तर दुसरा त्याच्यासाठी हांबरत राहतो किंवा मस्ती करत राहतो.
हं.
एकामेकापासून ते राहत पण नाही. आणि जोडी आम्ही फोडून पळवली ना का तेवढी जी गती पा बघतो ना आम्ही दोघांमध्ये, ती गती दिसत नाही.
हां. दादा, भा भारतचा गुलाल तुम्हाला किती महत्त्वाचा होता कालचा?
भारतचा मला तर महत्त्वाचा होता, पण माझ्यापेक्षा जे भारतवरती प्रेम करतात किंवा भारतचे जे चाहते आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या ज्या निराशा होत्या त्या त्यांनी ते म्हणजे अपयश येत होता सारखा त्यांच्या पदरात, किंवा त्यांना नाराज होत होते किंवा त्यांना बोल ऐकायला लागायचे भारत तुमचा संपलाय, ते त्यांच्यासाठी भारतने ते करून दाखवलं का.
हां. हां. हं. दादा, आता मला वाटतं भारत एक फेर किंवा दोन फेर ना खूप जोशामध्ये पळतो, तो बिनजोड चांगला पळेल तीन फेऱ्यापेक्षा.
शंभर टक्के भारत कसा बिनजोडचाच बैल होता आपल्याकडं, आपण बिनजोडमध्येच पळवत होतो.
हां.
पण जेव्हा गव्हर्नमेंटने शर्यतीत चालू केल्यानंतर बरेचशी मैदानं चांगली चांगली तिकडे वरती व्हायला लागली.
हं.
पुण्या भागामध्ये, सातारामध्ये, कराडमध्ये. मग आपण मैदान व्हायला लागले आणि भारत सुंदरची गाडी चांगली पळायची. प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा एक नंबरच करायचे लगातार.
हां.
असे दोन वर्षभर त्यांनी म्हणजे फायनलचा एक नंबरच करत होते सतत. तर मग ती गाडी आपण कधी फोडली पण नाही. आणि तसं मुंबईमध्ये आपला तेव्हा खेळ चुकीचा व्हायचा, बाहेरून पब्लिक दांडका आणायची, दगडं फेकायची.
हां. हं.
आणि त्यावेळेस आपली मुंबई ठाणा रायगड पालघर ही कमिटी स्थापित झाली नव्हती आणि त्यामुळे नियम नव्हते आपल्या इथे मैदानाला.
हां. हां.
आता बरेचसे आपल्या मुंबईच्या खेळामध्ये बदल झालेला आहे आणि आपल्या कमिटीने खरोखर खूप चांगला कामं केलेली आहेत.
हां.
बरेचसे नियम अटी लावलेले आहेत, त्याच्यामुळं बरीचशी सुधारणा झाली आपल्या मुंबईच्या पब्लिकमध्ये पण.
हां. दादा, ती मुंबई संघटना झाली, ती संघटनाबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरोखर त्या संघटना म्हणजे भूतो ना भविष्य अशी संघटना आहे आपली.
हां.
कोणी असं निस्वार्थी नाही आहे त्याच्यामध्ये असं, किंवा आपल्या स्वार्थापोटी कोणी करत नाही त्याच्यामध्ये. सगळे आपला खेळ आणि आपला छंद टिकवण्यासाठी जोमाने काम करतात.
दादा, आता भारतची कशा पद्धतीने ट्रीटमेंट चालू आणि कशी काळजी घेता?
सगळ्यात महत्त्वाचं बोललं तर आपला बैल शाळगावला असतो आणि तिथे किरण आप्पा, महेश आप्पा, भैया सावंत, संजू डायव्हर, मग ते सुरजा झाला, आपला हा प्रतीक झाला, श्याम, परत शंभू झाला, रमेश झाला, अशी बरीचशी टीम आहे की मला काही विचारायला लागत नाही काय ट्रीटमेंट करायचे.
हां. हं. हां.
मी बोलायच्या आधी त्यांचा तो निवेदन झालेला असतो. आणि आत्ता परत बैलाला जो टिकवलाय किंवा बैलाला त्यांनी बरेचसे ट्रीटमेंट केलेत, आपण नाही तिथे नेलेलं आहे.
हां.
मी सांगायच्या आधी मी आम्ही इथं जाणार शेठ आणि बघू, आपल्याला इथं जर नाही थोडा फरक वाटत तर आपण तिथे जाऊन बघू, काहीतरी आपल्या बैलात थोडाफार बदल येतोय का, बदल होतोय का.
हां.
अशा म्हणजे आपण आहे ना खरोखर म्हणजे मेहनत घेतली.
हं.
कधी विचारलं नाही मला पैशासाठी किंवा काय कुठल्या दवाखान्यात न्यायचे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते जितकं मी माझ्या बैलावरती प्रेम करतो तसं किंवा मालक म्हणून मी असं मी कधी समजलोच नाही.
हां.
मी तर सांगतो जे ब माझ्या बैलावरती जेवढे प्रेम करणारे ते सगळे बैलाचे माझे मालक आहेत आणि खरोखर ते मालकासारखेच त्याच्यावरती जीव लावतात, माया करतात. त्याला त्याच्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी खरोखर त्याला खूप म्हणजे सुधारवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याचशा ठिकाणी गेलं घेऊन, बरेच डॉक्टरकडे नेलं, त्याला मला वाटतं आता वर्ष दोन वर्ष तो म्हणजे किरण अप्पा त्याला जिथे जिथे म्हणजे तपास लागला, ज्यांनी ज्याच्या मित्राने सांगितलं का बाबा तुम्ही इथे नाही या डॉक्टरकडे घेऊन जा, तिथे अशी त्याच्यामध्ये खरोखर खूप ट्रीटमेंटमध्ये फरक आहे, त्याला माहीत पडला तिथे तिथे तो घेऊन गेला.
हं. हां.
लास्ट टाइम म्हणजे आता तो कर्नाटकच्या डॉक्टरकडे पण घेऊन जाण्याची आमची तयारी होती का आपण तिथपर्यंत नेऊ.
हां का?
तिथेशी एकाने फोन केला होता का इथलं ट्रीटमेंट खूप चांगली आहे, मग आमचा तो पण विचार झाला होता.
हं. मग चालले तिकडे की नाही आता?
आता कालच्या पळण्यामध्ये म्हणजे बराचसा असा फरक वाटलाय, म्हणजे मी असं नाही बोलू शंभर टक्के झालाय फरक.
हां. हं. की सारखे बोलायचे की भारतने खूप नाव केला, आता तुम्ही गटाला मार खातो, सेमीला मार खातो, बंद करा.
हम्म.
तेव्हा एकटा बसल्यावरती विचार काही यायचा का तुमच्या मनामध्ये?
तर तेच म्हणजे तेव्हापासून जो भारत आपण बोलू ना का गेल्या वडकीचा जो मैदान होता भारत केसरीचा सहा तारखेला, तेव्हा बैलाला मैदानामध्ये जी विजा झाली आणि बैल थोडा पायामध्ये लंगडत होता.
हां. हं.
त्याच्यानंतर परत बैलाला चान्स नाही भेटला पळवायला, बैल सुधारायला थोडा वेळ गेला आणि त्याच्यानंतर बैल काढला मैदानात तर बैलाला निमोनिया झाला होता, छातीमध्ये बैल पूर्ण कप भरले होते आणि मग तेव्हापासून बैल आपला आजारातच होता आणि रिकवर होता होता बैल आता म्हणजे शंभर टक्के मी मागाशी पण बोललो का झाला नाही बैल अजून ओके, अजून व्हायला बराचसा वेळ जाणार आहे त्याला.
हां. हं. हां. हं.
पण कालच्या जो मैदानात पळाला तो माझ्या मते तर पंच्याऐंशी टक्के पळाला आहे, पूर्ण शंभर टक्के पळालाच नाही बैल.
हां का? दादा, जेव्हा भारत नव्हता पळत, त्याला गुलाल नव्हता भेटत, पण त्यावेळी तुमचं नाव ठेवलं राणा आणि बाजीनी, त्या जोडीबद्दल काय सांगाल?
खरोखर म्हणजे एक वेळ असा वाटत होता का ज्याला आपल्याकडे भारत जेव्हा पळत होता बरेचसे लोक आपण म्हणजे विचारत होती पैऱ्यासाठी याच्या त्याच्यासाठी बैल कुठल्या मैदानात पळणार आहे.
हां.
आणि मुंबईचा बरीचशी लोक बोलत होती की भारत मुंबईमध्ये पळाला नसतो, मुंबईमध्ये पळाला नसतो, मुंबईचा खेळ करा तुम्ही, मुंबईचा खेळ करा.
हं.
आणि खरोखर रैना बाजीने माझा मुंबईचा खेळ म्हणजे जी भारतकडून ज्या अपेक्षा होत्या त्या ह्या दोन आदात वासरांनी पूर्ण केली. की रैनाबाजी म्हणजे जयवीरूची जोडी म्हणा का जे ज्यांनी आपल्याला मुंबईमध्ये आपलं नाव कायमस्वरूपी जे भारतच्या पावलावरती पाऊल ठेवून आपलं नाव कायम स्वरूपात वरती ठेवला किंवा बऱ्याचशा चाहत्यांच्या नजरामध्ये आपली या जोडीने आपली नाव जोपासून ठेवलं.
हां. हां. हं.